नंतर केदा बी नाही नावले या तजवीज की देणार. सहा महिना नंतर एका बी नाव नाही ले तुम्हा, एका बी नादी नाही लागे तुम्हा. हिने जे पुढारी आहे मग हाते ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी आणि केंद्र वेरी, तुम्हा एक बी नाव नाही तेलच बिया ना तुम्हा. मा नावा किती दिला धमकी तुम्हा काय केला बिता उन्हाय काय किती दिन ऐकलो पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या एक बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे आणि या बांडवने होगा एकी जागे आवीने बांडे याने भीक लागे गावी साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीडला काय कारण ना ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ. आणि बिहरी गोट जे बी कामे मंजूर आहे, आम्ही आम्ही जे मंजुरी आहे ज्या कामा बी त्या वाटीवेरी, आश्रमशाळेवेरी, वसतिगृहावेरी, ठक्कर बाप्पावेरी, ती चोपनवेरी, पंचवीस पंधरावेरी ही होगे कामे ही मा काम माही मंजूर केले आहे. आम्ही आहे ते आम्ही चालू आहे ते ज्या नाराला फोडा दबी दबीन जात आहे. आलं लक्षात? ही काही ना शकते.
फक्त विरोधक नाही, त्यांचे युतीचे जे शिवसेना आहे, जी शिवसेना आहे याची शिंदे गटाची, त्या शिवसेनेला आणि काँग्रेसला त्यांनी म्हटलेलं आहे. आणि निश्चितपणे आमदार महोदय हे माजी मंत्री पण आहे, पण माजी मंत्री किती वेळा झाले, किती वर्ष ते सत्तेमध्ये राहिले, सगळे दुनियाला माहिती आहे. आणि त्यांनी दोन हजार चार ते नऊच्या कालावधीत जे काही आदिवासी विकास खात्यामध्ये असताना जो भ्रष्टाचार केलेला आहे, अजूनही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये विदर्भात जा, कुठेही जा, तिथे साहित्य सडत पडलेलं आहे आणि त्याच्यावर गायकवाड कमिटी नेमली गेली, त्यांची केस हायकोर्टात आहे आणि त्यांच्यावर ठपका ठेवला गेला आहे, तो सहा हजार कोटीचा ठपका ठपका ठेवला गेला आहे. नाशिकमध्ये एका गावाला दोनशे वस्ती असताना आठशे मंगळसूत्र वाटप केलेले आहे. हे सगळं दूरवर आलेलं आहे, मीडियाकडे आलेलं आहे. आणि हा माणूस भ्रष्टाचार केल्याशिवाय जगूच शकत नाही. आणि भ्रष्टाचार करण्याची त्यांची जी पद्धत आहे, तीन खिडक्या जिल्हा परिषदला का नाव ठेवलं होतं, त्यावेळेस ते खासदार पडल्या. आणि अजूनही त्यांचा तो प्रकार आहे की जिल्हा परिषदला परत सत्ता यावी आणि म्हणून ते भाषणं करत फिरतायत आणि त्या भाषणामध्ये हे सांगतायत की काँग्रेस आणि शिवसेना चोर आहे. पण ते किती चोर आहेत दुनियेला माहिती आहे आणि त्यामुळे हे सगळं प्रकार आहे. आणि अजूनही त्यांनी आता ज्या गायी वाटल्या त्या जर तपास केला तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, त्या गायी जिवंत आहे की नाही, दूध किती देत आहेत, काय आहे, हे सगळे प्रकार पाहावे लागतील. यांना परत केसमध्ये टाकावं लागेल, कारण हे फार मस्ती करून चालणार नाही, यांची मस्ती उतरावी लागेल. लोकांना गायी वाटल्या, म्हशी वाटल्या, काय भ्रष्टाचार करतील, ह्यांच्यासारखा भ्रष्टाचारी माणूस या देशात आदिवासीपैकी पहिला आहे, हे स्पष्ट आहे.
ओके.